बापरे, मस्त मांडली सवितानं पूजा. सविता, चल ना सविता, झाली असेल तयारी तर? मी येतो ना मंदिरात आज. पाहून घे मंडळी, माझ्या बहिणीला सांगतो, माझ्या सुनीनं पशुपतीनाथाचं व्रत करणं सुरू केलं. पहिल्या सोमवारी पा फरक पडला का नाही? तुम्ही बी पशुपतीनाथाचं व्रत करा. ज्याच्या घरात संकट असते, काही वादविवाद असते, काही कटकट कटकट काही चालू असेल, खरोखर पण मला अनुभव आला. तुम्ही पण व्रत करा. नवरा दारू पित असेल पण व्रत हे मनापासून करा लागते. तुम्ही म्हणसाल मग मी कसं बी व्रत करतो, मी बाई व्रत कर राहिली, व्रत कर राहिली. नाही नाही नाही, त्याचे नियम माहीत पाहिजेत, त्या नियमाने व्रत करावं लागते, तेव्हाच त्याचा फायदा होते. आता आपण डॉक्टरकडे गेलो, बरोबर रेग्युलर औषध घेतली तरच आपल्याला फरक पडेल की नाही? असं सर्वच असते. मग समजून घ्या शांताबाई तुम्हाला काय सांगू राहिली ते. शांताबाईला सगळं माहिती आहे बरं. तुम्हाला जर काही पाहिजे असेल, काही माहिती पाहिजे असेल तर शांताबाई तुम्हाला सर्वच सांगेन माझ्या बहिणीसाठी. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा बरं, पण शेअर नक्कीच करा. राजाजी, तुम्ही झोपलेलेच आहे का अजून? सविता, काय झालं? नाही नाही, मी मंदिरात चालली ना, तुम्ही म्हटलं चहा वगैरे मागसाल, कुठे गेली कुठे गेली, मी चहा करून ठेवतो. नाही सविता, मी हाताने चहा करतो. मंदिरात चालली ना तू, जाय तू, लेकराला बी देतो मी चहा करून, जाय दे. ठीक आहे राजाजी, मी अर्धा घंटा झोपतो. मी तर म्हणतो अर्धा घंटा सोडून 1 घंटा झोपा. चला मग येतो मी. चला आता सविता येपर्यंत झोपून राहतो. शांती, कुठे निघाली तू? अरे बापरे, चिंताचे बाबा आले. चिंताचे बाबा, काय झालं? तू हिंड गावांदी, अजून मला विचारत जाय काय झालं काय झालं. पाय ना ते सखाराम भाऊ म्हणत सगळे लोक तूर वरपून नेऊन राहिले वावरातली. ऐकाय तुला काही काळजी? भावाच्या घरी जाऊ दे न बहीणच्या घरी जाऊ दे, मंदिराने हिंडू दे, राहू दे मंदिरात जायचं. चल लवकर माझ्या संग वावरांदी. आता रोज उठली की वावरात जात जाय. मी बी येतो. इकडे तिकडे हिंडफिर करणं कमी करतो आता. याच्या सोरी काय कर, त्याच्या सोरी काय कर, लय मोठी पोकती झाली तू सोरी काय करणारी. चल ठेव आरती खाली आणि चल माझ्या संग वावरांदी आता. बाबा नाही येत आई वावरांदी आज, तुम्हीच जा एकटे, आम्ही मंदिरात चाललो. माझं व्रत आहे पशुपतीनाथाचं.
ते सांगू नको मला काय आहे तर. शांती, चलत नाही काय वावरांदी तू? चिंट्याचे बाबा, मंदिरातून येतो मग येतो ना मी मंदिरातून आल्यावर. आता निघाली मंदिरात जायले तर पाठ देऊ नाही. तुम्ही चलते व्हा, आलीच मी तुमच्या मागं. वा सविता, मस्त तयारी केली, खूपच चांगली दिसून राहिली तू. आपण बरोबर दोघीनं महादेवाच्या आवडीचे कलर घातले, पिवळा पांढरा. चल आता मंदिरात जाऊ. हो आई, मी राजाजीला चहाचं सांगितलं नाही म्हणून मला वेळ झाला. चला लवकर, आता लेकरं झोपेलात. लवकर ये मंदिरातून, मी घरीच थांबतो. मी काय नाही टोले घेऊ एकटा, तू मस्त अय्याशी करतो घरी आणि मला वावरात जाय म्हणतो. नाही नाही, ये तू मंदिरातून, मी थांबतो घरी. थांबा ना चिंट्याचे बाबा, थांबा थांबा. नाहीतरी आता मला जीव जायला गो तुमच्याच पाशी राहावं लागते मला. आता तुम्ही म्हणसाल तसं ऐकाच लागते, चांगल्यानं काय आणि वांगल्यानं काय. येतो ना मी, बस मंदिरातून आली, जेवण खावणी करत नाही आणि तुमच्या संग येतो. थांबा तुम्ही. चल सविता. देवा महादेवा, माझ्या सासूवरचे संकट दूर कर रे बापा देवा. माझ्या सासऱ्याले चांगली बुद्धी दे, चांगली अक्कल दे. बायको संग कसं वागाव काय वागाव. माझा नवरा पहिले तसाच होता, पण आता जरा जरा बुद्धी येऊन राहिली नवऱ्याले. माझ्या सासऱ्याले बुद्धी दे रे देवा. शांताबाई कुठे गेली? शांताबाई माय भाई हो, हो पशुपतीनाथाचं व्रत आहे सविताचं, मंदिरात गेले का काय माहीत. शांताबाई, सविताबाई काय म्हणत होती सविताबाई? बस ना, घरी नाही आहे शांती ना, सुनबाई घरी नाही. शांताराम भाऊ, शांताबाई घरी नाही, सुनबाई घरी नाही, मग मी काय करू बसून? मी बी चालली घरी. मी आली होती सांगायसाठी. निरोप देसान का तुम्ही शांताबाईले? बबलीच्या भावाचा कनी साखरपुडा झाला काल, तुम्ही तर होतेच. आज मीटिंग आहे, सोनं किती, कपडे कोण घेईन, बैठक बसते. मग मी आता शांताबाईले बी सांगा. शांतीलेच काय समजते भेंड त्याच्यातलं. सविताबाई, शांतीले पुढे पुढे करणं बंद कर. मला शांतीपेक्षा बी समजते, मला बोलावत जाय ना, मी येत जाईन ना, 17 कामं टाकून येत जाईन मी. नाही बापा शांताराम भाऊ, माझ्या नवऱ्याचा का मला मार खायला लावता काय तुम्ही येऊन? चला चालली मी, मीच फोन करतो शांताबाईले. आली शांतीनं सगळे सांगून दिलं माझ्याबद्दलचं, नाही तर सविताबाई घंटा घंटा बसे माझ्या संग गोष्टी करत. थांब शांती म्हणा, तुले बरोबर वावरांनी सारखं करतो मी. उठली सुटली की होय वावरात, उठली सुटली की होय वावरात. बाया कमी सांगतो आणि तुलेच लांबवतो मी आता. थांब, चल आता येतो हॉटेलातून भजे मजे खाऊन जरा पटकन जातो पटकन येतो. शांतीला माहीत बी होत नाही. उपाशी राहतं का याच्यासारखं.
राणी बेटा उठली?
हो आई, खूप वेळची उठली. आई, तू काय सांगत होती मला? मी झोपेतच होती आई.
मी म्हणत होती खूप चांगला आहे पोरगा आहे ना, आणि पोराची आई दिसते जरा हे कळली.
आई, मला अक्षयने सांगितलं, माझ्या आईकडे लक्ष नको देऊ म्हणे, माझ्या आईचा स्वभावच तसा आहे. कौशल्याबाई आहे काय घरी? कौशल्याबाई आई, कोणाला पाय बरं?
हा हा आहे ना. अरे सुषमा, ये ये ये.
कौशल्याबाई, पोरीच्या बिदाईला अजून टाईम आहे ना, आतापासून विचार करून राहिली काय?
नाही नाही सुषमा, आम्ही असंच बोलून राहिलो होतो अक्षयबद्दल. जवळ बुवा खूप चांगला आहे म्हटलं पोरगा.
मी म्हटलं का नाही कौशल्याबाई, राणी, माझ्या सुनीचा भाऊ एकदम चांगला आहे पाय, एकदम समजदार, सगळ्या गोष्टीनं बरोबर आहे, नोकरीवाला, घर दार वावर धुरा सगळं बरोबर आहे. राणी पसंत आहे ना तुले? सुषमा काकू, तुम्ही तर माझं नशीबच पलटून दिलं. सुषमा काकू, खूपच चांगलं करून दिलं तुम्ही. नाही तर मला तर तो पहिला पोरगा आलता ना, मला विचार पडला होता कसं करू काय करू, नाही म्हणता नव्हतं येत आईले. देवाच्या रूपातच तुम्ही आले आणि सगळं चांगलं करून दिलं. कौशल्याबाई, तुला सांगतो मी, आता दुपारी मिटिंग ठरली आपली, सोनं कपडा कोण घेईन काय घेईन. मग येईन बाई आहे की नाही, म्हणजे माझी भावजी बाई बरं, तिला हवा हव करजो सगळं, म्हणून तुम्ही म्हणसान तसं. बस अक्षय आणि माया भाऊ आहेच बरोबर करणारा, बबली आहे. ठीक आहे, मी चोरून सांगायला आली तुले. ठीक आहे सुषमा काकू, तुम्ही म्हणसान तसंच म्हणते आई. चल येतो मी, म्हणते अजून कुठे गेली कुठे गेली.
राणी, नाही तर आपल्यापाशी 2 एकर वावर जे आहे की नाही, नाही तर आपण ते विकून टाकू अर्ध, आणि तुला दागिने लग्न सगळं करून घेऊ.
आई, सध्या काहीच करावं लागत नाही, मी सांगतो अक्षयले, तू काही काळजी करू नको. आई, तुले कोण आहे पाठीराखा आई? माझ्याशिवाय तुला कोणी आहे काय? आपण दोघीच मायली घ्या आई. त्याच्या नाही वावर तुझं हक्काचं विका नाही लागत. वावर आहे तर तुझी शान आहे आई, आणि मीच तुला वागवणार आहे शेवटपर्यंत. अक्षय असा पोरगा आहे, कधीच नाही म्हणणार नाही.
नाही नाही राणी, त्याच्या आई बाबा सोडून मला वागीन काय? नाही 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 नाही, हा विचार काढून टाक मनातून तू. मी पाहिन मग काय आता.
आई, त्या गोष्टीला लय टाईम आहे अजून. चल आवरची वर करतो मी घरातलं.
देवा, मै पोरगी लय खुश आहे, असंच खुश ठेव रे देवा मा पोरीले. चल दारगीर झाडतो, रांगोळी काढतो.
शांताराम भाऊ, का हो? तुम्ही गावांनी काय करू राहिले? मी आता ऐकलं की तुमच्या वावरात तूर चोरी चालली. जाणार राजा वावरांदी, वर्षभराचे पीक असते शांताराम भाऊ. अरे हो ना महादेव, चाललो ना मी आता. शांती म्हणे ना मी येतो, थांब जा माझ्यासाठी. नाही थांबसान राजा, तिकून बायकोला राग येते. मंदिरात गेली, ते सुनीचं काय व्रत आहे म्हणते पशुपतीनाथाचं. अरे तुम्ही चलते व्हा ना राजा, मग शांताबाई येते आपस मागून, किती खेपचं येते. जा ना, कामा जाणाऱ्या बाया इकून तिकून येताना जाताना शंका वरपून राहिल्या म्हणते. वरपू दे, मी काय ठेका नाही घेतला का एकट्यानं करायचा. नाश्ता करून येतो मी, हॉटेलांनी भजे मजे झाले असतील तर येतो करून. चल तुले बी देतो मी. राजा शांताराम भाऊ, बायाच्या भरोशावर बसायला पुरते काय? माणूस कसा उठला सुटला निघाला, बायाच्या मागं कामं असतात राजा. काय राजा तुम्ही नांदी लागता शांताबाईच्या. नाश्ता देऊ काय माईकून तर माईकून गोष्टी करतो, नाही तर मग मय खाशीन आणि गुण शांतीचे गायशीन, मले पटणार नाही रे भाऊ. सुषमा ते चांगला झाला ना कालचा कार्यक्रम? का रे अक्षय, त्यात एकदम कमालच करून दाखवली राणीले प्रपोज करून. बबली, यानं प्रपोज केला काय? बबली शांत राह, ऐकून घे बेटा अक्षय, बॉस याची आता अजून बॉसचं डिसिजन काय आहे काय नाही ते ऐकून घे पहिले. बाबा तुम्ही सांगितलं हा भाव म्हणतो सगळं. हा अक्षय, हा म्हणतो तू, एवढं सोनं माग तेवढं माग पैसे माग, हा म्हणा आई, तू म्हणशील तेवढं मागतो, असं करतो म्हणा, तूच बोलतो. ठीक आहे ठीक आहे. आई ये ना, आली आली. तुमची तर झाली प्लॅनिंग, मला कायसाठी बोलावलं? चहा प्यासाठी? करा मस्त, बहीण भाऊ पोरगी बाप करा, नाहीतरी मला समजत नाही काही. अरे वहिनी वहिनी, आई थांबला मी त्यासाठी, शब्दही नाही बोललो. अरे बापरे, असं नको करू आई, एकुलती एक आई असतो माई. नाही तर काय त्या बापानं दोन चार बायका केलत्या काय? एकुलती एक आई आहे म्हणतो तू, दुसरी आई आहे का अजून कोणती? आई माई बायको आली की असंच करशील का तू? आपण पहिले सांगून देतो रे बाबा, नाहीतर राणीले भाऊ नाही, बहीण नाही, बाप नाही, एकटी आईच आहे. आणि तू जर असंच केलं नाही तर मी घर जवळ चाललं जाईन. ऐकून घ्या रे सगळेजण. का रे माझा जन्म दिला आणि तू तिची सेवा करशील? मग पहिलेच म्हणतो चांगली राहत जाय तू. मला माहित आहे ना, बबली बबलीचे बाबा दोघं मिळून तुला शिकून दिलं आणि त्याच्यात तिखट मीठ टाकेली तुही सुषमा आत्या, बरोबर आहे ना? आई आता शक नको करू कोणावर, आपल्याला राणीच्या इथे जा लागते. ठरव तू काय काय पाहिजे काय काय नाही, हे रिकाम्या गोष्टी देखील दम आहे काय? सांग तू तुला काय पाहिजे आणि शांत राह. आणि मला राणीने सांगितलं एकटी जाऊ म्हणे मी, जे आहे ते सगळं तुमचंच आहे म्हणे, तिच्याकडे 2 एकर वावर आहे, घर आहे, सगळं आहे, सांग तिला काय मागतो अजून. तसं नाही म्हणत ना मी अक्षय. हा बाय, तिच्या अंगावर 10 तोळे सोनं कर म्हणा. तुले कपडे, तुझ्या अंगावर 5 तोळे सोनं, एवढंच पाहिजे आपल्याला. जास्त पाहिजे नाही की आपल्याला बाबू, काहीच नाही पाहिजे जास्त. ठीक आहे, बोलजो मग तू मीटिंगमध्ये. हा नाही नाही, हे गोष्ट मीटिंगमध्ये बोलायची नसते अक्षय, हे सेपरेट सांगायची असते. तू काय करजो, राणीला सांगून देजो. माझी एवढी महिना सांगू नको, तू येस ना सांगतो तू, माझी अशी अशी इच्छा आहे म्हणा, बस. ठीक आहे, जशी तू इच्छा. पण घ्या बबलीचे बाबा, इकडे पाय ना बबलीचे बाबा, मी म्हणू कोणी तुम्हाला माया पोरगा माया पुढे जात नाही. नाही नाही बापा, तू हे संस्कारात ना पोरीवर. चल ना, झाली का तयारी? थांबा थांबा, मी बात साडी बदलून येतो. सासू हो ना मी, चमचम दिसली पाहिजे. <laughs> बाबा पाहिले आईच्या गोष्टी?
हाव ना अक्षय.
बस शांत राहा सगळेजण, मी बरोबर करतो. आज मीटिंगला जाऊ आणि सगळं ठरवून घेऊ.
शांताबाई चल ना.
हा हा येतो ना, चला चलते. हा तुम्ही, आलीच मी.
शांते कधी उभं राहतो मी चौकात. शांताबाई, शांताराम भाऊ काय म्हणतात, वावरात चल.
काय करतो माय, नवराच तसा आहे तर काय करू मी सांग. आता काय मोठे मोठे लेकरं झाले, युवाय जवायचे, काय भांडणं करतो? बराबर जातो आणि चालली येतो. तुम्ही चालते हा, आलीच मी.
ठीक आहे शांताबाई, लवकर ये बरं. शांताबाई चहा पाणी होईपर्यंत, नाही तर मी तुला फोनावर फोन करीन.
हा सविता, मैसून आहेच घरी, बात येतो मी. पंग्या मंडळी, असं मन दुखते पण शांताबाई जवळ नाही लाग आहे. रिअल घटना आहे बरं, खोटी नाही आहे हे. अशीच कंडिशन आहे शांताबाईची. तरी शांताबाई सगळं सांभाळते, इकडे तिकडे तिकडे, तुमच्यासाठी पण नवीन नवीन व्हिडिओ बनवते. पण तुम्ही शांताबाईला साथ द्या, व्हिडिओ शेअर पण नक्कीच करत जा. चला आपण काही जणांचे नावं घेऊ. आणि शांताबाईच्या म्हटल्यानं तुम्हाला आवडत असेल तर पशुपतीनाथाचं व्रत नक्कीच करा. सुधीर कुमार ढवळे, अर्चना सवाई, ज्योती कांबळे, स्मिता सावंत, मुंबई डोंबिवली, रेखा शेंद्रे, पूजाताई सोईतकर, रंजनाताई इंगोले, सुशीलाताई गांधी, संगीताताई ठाकूर, नर्मदा जालिंदर बेडके, राहणार मुंगी, शिवलीला कैलास किडे, पुष्पा पांडे, साईनगर अमरावती. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर पण नक्कीच करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.